आपण पाहतात महाराष्ट्र चोवीस न्यूज, डिजिटल युगाचं निर्भीड व्यासपीठ.
सिडको विभागातील त्रिमूर्ती चौक हा शहरातील एक महत्त्वाचा आणि वाहतुकीच्या दृष्टीने अतिशय गजबजलेला चौक मानला जातो. या चौकातून अनेक प्रमुख रस्ते जात असल्यामुळे दररोज हजारो वाहन चालकांचा आणि पादचाऱ्यांचा या मार्गावरून वावर असतो. विशेषतः औद्योगिक भागातील कामगार वर्ग, शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थी तसेच व्यापाऱ्यांची नेहमीच या चौकातून मोठ्या प्रमाणावर ये जा असते. मात्र सध्या या चौकात रस्त्यांची दुरावस्था, ठिकठिकाणी खड्डे तसेच रस्त्यावर अतिक्रमण करून उभ्या असलेल्या गाड्या व हातगाड्या यामुळे नागरिकांना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागत आहे. विशेषतः त्रिमूर्ती चौकाजवळील देवी मंदिर परिसरात फळ विक्रेते, खाद्यपदार्थांच्या गाड्या व अनधिकृत गाळेधारक रस्त्यावरच व्यवसाय करत असल्याने वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. या ठिकाणी ग्राहक गाड्या रस्त्यावरच उभ्या करतात, त्यामुळे वाहन चालकांना मार्गक्रमण करणं कठीण बनतं. याचा थेट परिणाम दुचाकी आणि चारचाकी वाहनधारकांवर होत असून अपघातांची शक्यता दिवसेंदिवस वाढत आहे. महानगरपालिकेने काही महिन्यांपूर्वी या चौकातील अनधिकृत बांधकामांवर कारवाई करत हातोडा चालवला होता. मात्र ही मोहीम अर्धवट सोडण्यात आल्याचं चित्र स्पष्ट झालं असून काही निवडक गाळेधारकांना सूट देण्यात आली आहे, असा आरोप स्थानिकांकडून केला जात आहे. त्यामुळे कारवाईमागचा हेतू आणि महानगरपालिकेची भूमिका संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहे. नागरिकांना सध्या खड्ड्यांनी भरलेले रस्ते, वाहतुकीतील अडथळे व अतिक्रमण यामुळे दररोज वैतागावं लागत असून याविरोधात आवाज उठवण्याची वेळ आता आली आहे. महापालिकेने त्वरित संपूर्ण कारवाई करून अतिक्रमण हटवावे, रस्त्यांची डागडुजी करावी आणि वाहतुकीस योग्य नियोजन करावं, अशी जोरदार मागणी सध्या नागरिकांमधून होत आहे. आता प्रश्न असा आहे की महानगरपालिका खरंच अतिक्रमण हटवणार की पुन्हा कुणाला तरी बळी देणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. स्थानिक प्रशासनाने वेळेत लक्ष न दिल्यास येत्या काळात नागरिकांमध्ये संताप उसळण्याची शक्यता नाकारता येत नाही.